गुखा कुणाचा आ जाता का तिला गुखाऊ घाला, तुम्ही बी गुखा. अहो माझ्या मैत्रिणीला काय म्हणलं तू? अगं बाई माझं तुझ्यासोबतच लग्न झालं असतं, पण हिच्यासोबत लग्न झालंय म्हणून आता मी तुझ्यासोबत नाही करू शकत. तू किती सुंदरच दिसतेस, तू किती स्लिम आहेस, ती नुसतं गॅसची टाकी आहे. हा कोण गॅसची टाकी?
अगं ऐकून तर घे ना, लगेच सांगितलं काही नाही. मी तुला सांगतो, मी तिची तिची इमानदारी चेक करीत होतो की किती इमानदारी आहे. हां.
कशाची इमानदारी, कशाची इमानदारी चेक करीत होता तो? दोन तास तिच्या मागं लपुटासारखा असं असं हिंडत होतात. कॉफी पिऊ, चहा पिऊ, बर्गर खाऊ, पिझ्झा खाऊ, हे खाऊ ते खाऊ, गुखा कुणाचा आ जाता का तिला गुखाऊ घाला, तुम्ही बी गुखा. अहो माणूस कधी तुम्हाला बाहेर चहा प्यायला न्या न्या म्हणलं का मी स्वतः पैसे घालते तरी तुम्ही नेत नाहीत. लाज वाटत नाही का तुम्हाला मैत्रिणीसोबत बाहेर असला तमाशा करायला आणि तिला गोड गोड गुलू गुलू बोलायला, चला आपण कॉफी शॉपवर जाऊ, इथं कॉफी खूप छान भेटती. आ घालू तुमच्या टकोत. तुम्ही आता खरं खरं सांगा कमून म्हणला तुम्ही तिला तसं? तुम्ही जर नाही ना सांगितलेलं आजच आपल्या इथं डिवोर्स आहे.
अगं बाई पहिले माझं ऐकून तर घे शांत डोक्यानी, पुन्हा तुला काय भांडायचं ते भांड. मी तुला काय सांगतोय, मी तिची इमानदारी चेक करीत होतो. ती परवा दिवशी पावभाजी खायला गेलती आणि ती गेलती तिच्या मित्राबरोबर, हे मला माहिती. पण तिनं तुला सांगितलं की मी पावभाजी खायला चालले, तू कुठं बी चाललीस तर तुला मग तू तू तिला म्हणतीच नाही का चल बाई पावभाजी खायला, चल बाई पिझ्झा खायला, चल बाई इकडं, चल बाई तिकडं. ती तुला म्हणली का? नाही म्हणली. मग हे मला तुला आज मी म्हण मुद्दाम तसं तिला म्हणलो, मला बघायचं होतं ती तुला सांगते का. मग ह्या गोष्टी सांगत नाही, ह्या गोष्टी कसं काय सांगते अशा, हे मला बघायचं होतं. बाकी मला काही नाही तसलं.
बाई मी तिला किती वेळेस वय माझ्याकडे पैसे नसले तुमच्याकडून भीक मागून मी तिला किती वेळेस पावभाजी खायला नेलो हो स्वतःच्या पैशाने, तिने मला विचारलं सुद्धा नाही काल. बरं केलं तुम्ही इमानदारी चेक केली तिची, ती एकटी गेली ती खायला आणि मला स्वतःला घेऊन गेली नाही. मी उगाच उगाच तुमच्यावर चेक करत राहिले, तुम्ही उलट चांगले, तुम्ही म्हणजे इमानदारी चेक करण्यासाठी तिला म्हणलात तसं. पण मला तुम्ही एक सांगा, तुम्ही तिला आईस्क्रीम, पिझ्झा, बर्गर, हे कॉफी शॉप ते ते का म्हणलात मग तुम्ही तिला नेमकं?
हां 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 हे हे पॉईंट नोटेड बरं का, ह्यो पॉईंट टू बी नोटेड. मी तिला कमा मारलं माहिती का, तिला मी नेणार होतो पिझ्झाच्या त्या शोरूममध्ये आणि म्हणणार होतो पिझ्झा संपला. कॉफी शॉपमध्ये नेला म्हणणार होतो कॉफी चांगलीच नाही इथं. तिला फक्त मी आज घुमिणार होतो आणि तिला नुसतं फिरविणार होतो तुझा बदला घेण्यासाठी. पण ती आलीच नाही. नाही ती फक्त यायला पाहिजे होती. तिला तर मी दाताचं पाणी बी दातावर मारायला पाणी दिलं नसतं, इतकं मी तिचा त्रास तिला त्रास दिला असता, पण ती आलीच नाही बिचारी.
हां, तुझ्यासाठी केलं हे सगळं.
आयो, म्हणजे तुम्ही हे माझ्यासाठी केलं. ती मला म्हणजे तिने मला खायला नेलं नाही पावभाजी म्हणून तुम्हाला आज तिला उपाशी मारायचं होतं. नुसतं आशा दाखवून नव्हतं ना ख- द्यायचं. बाई, माझा नवरा खरंच वय, माझं लयच प्रेम आता तर वाढलंय माझं तुमच्यावर. किती हो तुम्ही माझा बदला स्वतः तुम्ही तिच्याकडून घेतला. बाई, चांगलं केलं वय, बरं केलं तुम्ही, बरं केलं. आजपासून तुम्ही आज तुम्ही जे खायला म्हणता ते सगळ्या गोष्टी इथून पुढे मी तुमच्या ऐकन आणि आजपासून तिला बोलणार नाही, एक शब्द बी बोलणार नाही. फक्त आणि फक्त तुम तुम्हीच तुम तुम्हीच माझ्या जवळचे जीवा भावाचे आहेत. आता आता लगेच तिला ब्लॉक करून टाकते. कुठे आहे माझा मोबाईल?
हां हां.